मी आज तुम्हाला कुल्फी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलं आहे गाईचं. मी हे पसरट भांडं घेतलं आहे आणि आता मी गॅस चालू केलेला आहे. आणि आता आपण गॅस जर मोठा केला ना तर उभं राहून तिथेच सारखं ढवळत राहावं लागतं. आणि जर तुम्हाला घाई नसेल, सावकाश होत असेल तर तुम्ही स्लो गॅसवर करू शकता, मग ते सारखं नाही ढवळलं तरी चालून जातं. कुल्फी करायची असेल ना तर पहिलं महत्त्वाचं म्हणजे दूध आटवणं. यासाठी दूध आटवून आटवून आपल्याला 1 लिटरचं अर्धा लिटरपेक्षा कमी करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा तास लागतो. आपण वेगळ्या पद्धतीने कुल्फी करणार आहोत. मी ती 15 मिनिटामध्ये होते. मी आता ना मक्याचं पीठ आहे ना ते 4 चमचे घेतलेले आहे, बघा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आता मी हे दूध आहे ना ते मी त्याच्यामध्ये थोडं घालणार आहे, गरम दूध. या मक्याच्या पिठामध्ये 4 चमचे घेतलेले आहे. हे बघा, हे आता ढवळून चांगलं एक जीव करायचं आहे पूर्ण आणि मग त्याच्यामध्ये नंतर ओतायचं आहे. हे बघा, हे पीठ चांगलं मी गरम दूध घालून ढवळलेलं आहे. असं डायरेक्ट जर आपण घातलं ना त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये गुठळे होतात, म्हणून तसे न घालता भांड्यात असं घेऊन एकदम असं एक ढवळून ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित ढवळलं गेलं आहे, गुठळे अजिबात राहिलेले नाही आहे त्याच्यामध्ये. हे आता मी याच्यामध्ये घालते आहे. हे बघा, मी आता याच्यामध्ये 6 चमचे म्हणजे अर्धी वाटीपेक्षा कमी साखर घेतलेली आहे. हे बघा, आणि आता हे बदाम, पिस्ता, काजूगर वगैरे सगळे मिक्स करून असे मी घालते याच्यामध्ये. हे बघा, मक्याचं पीठ घातल्यामुळे हे आता घट्ट झालंय. हे बघा, आणि ह्याच्या बाजूला ना अशी साय येते ना, ती आपण टाकायची, काढून टाकायची नाही, त्याच्यातच विरघळायची आहे आपल्याला कुल्फीमध्ये. आणि जर तुम्ही पीठ टाकलं नसतं ना तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा डबल वेळ लागला असता, म्हणून मी हे पीठ टाकलंय म्हणून हे अर्ध्या वेळातच होणार आहे. हे बघा, 10 मिनिटं झाली आहेत आटायला, अजून 5 मिनिटं तरी लागतील. घट्ट होत आलं आहे बघा पूर्ण. अजून 5 मिनिटं मी ढवळत राहणार आहे. हे बघा, झालं आहे. हे आता मी गॅस बंद करून ठेवते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे ना थोडं घट्ट होणार आहे, अजून आहे थंड होईपर्यंत घट्ट होणार आहे बघा.
हे बघा, पूर्णपणे थंड झालं आहे. आणि बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, थंड झालं की आणखीन घट्ट होणार, तसं एकदम घट्ट पण झालं आहे. आणि याला रंग पण चांगला आला आहे आणि याला वास पण एवढाच छान येतोय ना, दिसायला पण एकदम कुल्फीसारखंच दिसतोय बघा. मी आता हे काय करणार आहे, पूर्ण हे याच्यामध्ये काढून घेणार आहे. मी याच्यामध्ये आता भांड्यांमध्ये काढून ठेवते. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितले अर्धी वाटी मी साखर घातली आहे. जर तुम्हाला जास्त साखर हवी असेल, काही जणांना गोड लागतं, काही जणांना अगोड थोडं चालतं, मग तुम्हाला जर साखर जास्त गोड हवी असेल तर कुल्फी, तर तुम्ही साखर आणखी ॲड करू शकता त्याच्यामध्ये. मी माझ्या अंदाजाने अर्धी अर्धी वाटी घातलेली आहे. हे बघा, मी अशा वाट्या भरून घेतलेल्या आहेत. हे जर आपण असेच जर ठेवले ना, तुम्ही असे ठेवू शकता, पण त्याच्यावर ना मग बर्फ धरेल, म्हणून असेच न ठेवता आपण ना याला प्लास्टिकचं कवर घालून वर असं कवर घालायचं वर, आणि त्याला प्लास्टिकच्या कवरानंतर वर असा रबर लावायचा आहे बघा, आणि पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला बर्फ धरणार नाही, म्हणून हे असं पॅक करून ठेवायचं आहे. हे बघा, हे असं पॅकिंग करून आतमध्ये ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघा, ही मी आधीच करून ठेवलेली होती. हे दूध जास्त आटवून केलेली कुल्फी आहे आणि ह्याच्यामध्ये मक्याचं पीठ घालून केलेलं कुल्फी आहे. ही बघा, मी आता ह्याच्यामध्ये काठी घालून दाखवणार आहे. हे बघा, हे छानपैकी अगदी कुल्फी तयार झालेली आहे, बघू शकता. ही पण आणि ही दोन्ही कुल्फ्या बघा व्यवस्थित छानपैकी तयार झालेल्या आहेत.